Ram Ram. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मैत्रिणींनो, चांगले आहेत ना? हॅप्पी चांगले राहायला पाहिजे, खुश राहायला पाहिजे, हीच देवाच्या चरणी प्रार्थना करते. आज वैशू जाणार आहे. वैशूला म्हटलं आता काहीतरी खाऊन जाय. सकाळी सकाळी तिच्या सासरीचे फोन आले आला होता, तर म्हटलं काहीतरी खाय. मग तिला खायला ना पोहेच केले. आता इकडं ना बघा, बिझनेस धंदा म्हटलं ना तर काही होत नाही मैत्रिणींनो. घराचा सारा उकांडा होऊन जातो, घरात हात लागत नाही. चालू चालू खिचडी टाकली आणि मग आता चल म्हटलं, वैशूला म्हटलं दुकानापर्यंत येते. तर ती मला म्हणू लागली नको येऊ, घरातच बस. पण मग आता घरात दुकानात एवढं पसारा पडलेला, राडा पडलेला, गाडी खाली केलेली नाही आहे, माल आणलेला आपण ते तसंच राहायला उशीर झालेला होता ना. तर मग वैशूला म्हटलं चल दुकानापर्यंत येते आणि मग तू जाय तिथून, मी दुकानात थांबते आणि बाकी काही कामं बघते. तर आता दुकानात थांबले मी. तिला म्हटलं जराशी बदाम देते तुला, बदाम घेऊन जाय सकाळी सकाळी, रात्री भिजत घालत जाय आणि सकाळी खात जाय. आपली मेमरी शार्प राहते, शार्प होती, आठवण सगळं राहतं मे बदाम खाल्ल्यानं. तर मग तिला बदाम आणि खोबरं देते. खोबऱ्याची वाटी मी रात्री रोज रात्री खोबऱ्याची वाटी खाते ना, तर मग तिला म्हटलं तू पण खात जाय. तिला पण सांगत राहते, पण केलं पाहिजे ना. एखाद्याला कितीही सांगितलं, किती काय केलं तर एखादं काय करतं, इकून ऐकतं आणि इकून सोडून देतं. तर असं फॉलो करायला केलं पाहिजे. तसं वैशू आमची काही एवढं फॉलो करत नाही. तर मी जे वाटलं ना चांगलं तर तेवढं मी फॉलो करते. आता इथं ना बदाम देते तिला, खोबऱ्याची वाटी देते आणि म्हटलं हे खात जाय, रात्री झोपताना खोबरं खात जाय. तर हे इथं दुकानात आल्यावर असे काम, आता म्हटलं कुरकुरे कारकुरे आणि हे जराशी नंदाला पण तुझ्या म्हणत्यानं काय आणलं तर नाही तर नको नको म्हणून लागली, एक दोनच दे आई, तिला जास्त खाऊ देत नाही ना मी, तर म्हणे नंदापुरतीच दे. तर मग दिले. आता तिचे पप्पा चालले तिला सोडायला. मी आता बसणार दुकानामध्ये, बाकी माझे कामं बघणार. <clears throat> मैत्रिणींनो आता तीन वाजले, आता तीन वाजता आलेले आहेत ते. दीपक इकडं तिकडं बाहेरचेच कामं करत होता. दूध पिशवी घेतली, घरी आले. आता आपल्याला जेवण करायचे. असे कामं बघा. आता हे जेवण करायला बसले, जरा पसारा तसाच. आज घरात कुठल्या कामाला हात लागलेला नाही आहे, काही नाही, घरात बसूनसुद्धा वाटेना. पण धंदा म्हटलं ना तर पहिलं धंद्याकडे लक्ष द्यावं लागतं आणि बाकी सगळ्या कामाकडे द्यावं लागतं. कारण आपण एवढं भांडवल गुंतून ठेवलेलं राहतं ना, तर ते भांडवलाचं भांडवल मोकळं पण झालं पाहिजे. तिथं केवी घेतली होती, केवी कापून घेतली. जेवणामध्ये केवी खा अधूनमधून. आणि दही, दही म्हणजे बिना साखर टाकलेलं दही खायचं. असं खाऊ वाटत नाही कोणाला, पण मग ते साखर टाकून खाल्लेलं आपल्याला लागू होत नाही औषधाप्रमाण. आणि साखर नाही टाकली का तसं दही खाल्लं का ते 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 लागू होतं आपल्या शरीराला, त्याच्यामुळं बिना साखरेचं दही खायचं मैत्रिणींनो. दूध गरम करायला ठेवलं आणि सकाळपासून उभ्याला उभी, तर जराशी म्हणलं पाच दहा मिनटं पडते, पडले जराशी पंधरा वीस मिनटं. घरात काही साफसफाई नाही, कुठलं काम नाही, काही नाही. ती पूजा येत होती, ती आता येत नाही, ती संध्याकाळी येते. ती दिवसभर ना साईटवर काम करती, साईटवर राहते ना, तर गौंड्याच्या हाताखाली काम करते आणि रात्री मग माझ्याकडे येते. मग आता काय करणार काही समजत ना मला, एखादी दुसरीच बाई बघावं लागन. एक काम केलं का एक राहून जातं, एक काम केलं का एक राहून जातं. आता घरचं दुकानातलं बघितलं तर घरचं काम तसंच राहून, घरात सरा पसारा. आता चहा करून प्यायचा, जायचा आपल्याला दुकानात परत. गाडी खाली करून घ्यायची आहे, गाडी केलेली खाली तशीच तशीच माल पराय पडला आहे त्याच्यामध्ये. उशीर झाला होता ना, नऊ साडेनऊ वाजले होते, तर कधी खाली करायची. आता हे साड्या आपण त्या दिवशी आणलेल्या आहे, त्याच्यावरचे ब्लाऊज पण घेऊन चालले आहे शिवायला टाकायला. आपल्या दुकानासमोरच आहे त्यांचं, हे आपल्या दुकानासमोर इकडून आहे ना ब्लाऊजवाल्या बाईंचं घर, तर तिथली तिथंच टाकून देऊ. या बघा, ही गाडी दीपक घेऊन आला होता, ह्या गाडीत माल आणलेला होता ना आपण. तर आता ही गाडी असून तशीच आहे, अजून त्याला काही हात लागलेला नाही आहे. तर मग आता आले, पूजा मला म्हणे मी येऊ का घरी, म्हटलं नको बाई घरी नको येऊ, आधी गाडी खाली करून घेऊ दे. आता तिला म्हटलं जराशी गाडी खाली करू लाग. मैत्रिणींनो, पोरं सोरं कामाला ठेवले तर म्हणजे व्यवस्थित काम नाही करत, काय नाही एवढं ते कसं किराण्याचं खूप बारीक निरीक वस्तू राहते आता, खूप म्हणजे असं चांबा चिंबीचं बघावं लागतं, तर त्याची एवढी काही आयडिया नाही राहत, तर मग कसंही धांबडधुंबा काम करते. तर तर आणि मला तर जास्त करून स सर तर कोणाचे कामच पसंत येत नाहीत, पण मग आता काय करावं, नाविलाज आणि एकटी कुठं बघणार आहे मी. आणि किराण्याचं तर खूप अवघड काम राहतं मैत्रिणींनो. आता इथे ती तिच्याकडं काय काढून दिलं, मी काय घेऊन येते, तर आम्ही दोघी गाडी खाली करून घेतो, ते दोघं बापले का गिरायक करते. तर आता हे बिस्किट आहे मैत्रिणींनो, ऑफरवरले बिस्किट आहे, त्याची ऑफर ठेवली आहे आपण पण. सगळीकडं माणसांची ऑफर आहे ना, साड्यांना, कपड्यांना, सगळ्यांना. तर हे आपण पण ऑफर आहे बिस्किटावर, ते बिस्किट आणले. तर आता गाडी खाली करतोय. त्या बिस्किटाची खूप काळजी घ्यावी लागते, चुरा नाही झाला पाहिजे, चुरा झाला तर मग गिऱ्हाईक येणार नाही. आता बघा इथं ना पूजेनं काय केलं, सगळा माल एका एक टाकून दिला बिस्किटावर, वज्याचा माल टाकून दिला. तर ते मग मला परत खाली करावा लागला मैत्रिणींनो. आता गाडी खाली करून झाली, सगळं झालं, घरी आले. घरी उभं सुद्धा राहावं वाटेना. बघा तिकडं मशीनवर कपड्याचा ढिगारा पडला आहे, इकडं भांड्याचा ढिगारा पडला आहे, घराला झाडू नाही, तर काय करणार आहे. पण मग आधी धंदा बघावं लागतं, घरातली कामं तर होणारच आहे. आता या डाळी संपल्या होत्या, तर मूग डाळ आणली, पॅकिंग केली. मागच्या महिन्यातनं पोरगं होतं कामाला, तर त्याला पॅकिंग करायला लावायची. आणि खोबरं काल आपण आणलेलं आहे नाशिकवरून, खूप चांगलं, अजून हे खराब झालेलं नाही आहे. तर थोडंच आणलं होतं, तर मग खोबरं पण आणलं. आता ही पूजा आली नऊ वाजता, माझ्याबरोबरच आली. आता ती आवरती घरात बघा किती पसारा पडलेला आहे, डोकं बंद पडून गेलं माझं हे पसारा बघून ना. असं नाही आवडत, जिथली तिथं आवडतं मैत्रिणींनो, चांगलं साफसफाई. तर ती आवरते तोपर्यंत मी पीठ वगैरे मळलं, भाजी वगैरे टाकली.
तिला म्हटलं हे तू आवरून घे, आता मला दुसरी बाईच बघावं लागणार आहे, पण मग भेटते नाही ना बाया मैत्रिणींनो, काय करणार आहे. आणि आपलं घरच्यासारखं काम करणारं पण पाहिजे, उचवचं काम करणार नको आहे. हा पोळीचा डबा म्हणा खूप छान आहे, मला खूप आवडला. हे वैशूच्या लग्नातनं आलेला होता मला भेट गिफ्टमध्ये, तर मग एवढे दिवस मी वापराय नव्हता काढला, तर मग आता वापराय काढला. चला आता आपल्याला ना तूप लावून पोळ्या चपात्या बनवायचे आहे. दीपकला खूप आवडते, आता मी पण खाते एखादी तो चपाती तूप लावून, त्याला पण देते, त्याच्या बापाला पण देते. आणि मैत्रिणींनो मग तुम्ही पण अधूनमधून पोरांना ना तूप लावून चपात्या देत जा, खूप चांगल्या राहतात. असं तूप खाल्ल्या जात नाही, आपण काही खाल्लं खाती नाही सारखं सारखं तूप, तर तूप पण खाल्लं पाहिजे शरीराला आपल्या, तूप पण पाहिजे. हाडांना आपल्या सांध्यांना वगैरे ऑइल लागतं ना, त्याचे तूप पण पाहिजे. आता ही पूजा नऊ वाजता साडेनऊ वाजता भांडे घासतीये. तिला म्हटलं चांगले भांडे घास बाई, उचवच नको घासू. इथं आता आपल्याला करायचे तव्यावर पिठलं, पोळ्या झाल्या आपल्या, पोळ्या करून घेतल्या. आता इथं तव्यावरचं पिठलं, भाजीपाला आणायला जायचं होतं, भाजीपाला आणायला वेळ नाही भेटला, काय करणार आहे, असे कामं राहतेत ना तर टाईम भेटत नाही. मग घेतलं आता पिठलं करून. इकडं असं छान पिठलं करायचं, कांदा वगैरे टाकून. इकडं पनीरची भाजी केली त्या पोराला, त्याला पिठलं नाही आवडत. जेवणं झाले, आता जेवणं झाल्यावर पाच दहा मिनटानंतर आपल्याला गूळ आणि खोबरं खायचं. हे नाही गूळ खोबरं खाल्ल्याने पोट साफ होतं, तुम्ही खाऊन बघा. आणि आपल्या चेहऱ्यावर खोबऱ्याच्या तेलाने अशी चमक पण येते आणि हातपायसुद्धा असे त्याला ऑइल भेटतं ना, तर असं लुचूक लुचूक कसं आपण गाड्यांना वगैरे ऑइल टाकतो तसं आपल्या शरीराला पण ऑइल लागतं. इकडं आवरून घेतलं, सर झाडूबिडू मारून घेतला, आतरून टाकून घेतलं. आता रात्री झोपताना ब्रश करायचा, तर आता ब्रश करून घेते मैत्रिणींनो, तुम्ही पण ब्रश करत जा, केलेला चांगला राहतो ब्रश. झाला आता ब्रश करून आपला, आता आपल्याला झोपायचं आहे. सगळ्यांना शुभरात्री, राम राम मैत्रिणींनो. आता बघा आता आपण सकाळ झाली, उठलो, आता उठलो का चला आपल्याला वरती जायचं आहे. अगोदर आले तर काहीच पक्षी वगैरे नव्हते मैत्रीण, बघितलं तुम्ही. आता बघा इथे हे कसे आहे. आणि मी कॅमेरा धरला का ते उडून जाते, तर का बरं काय माहीत नाही, त्यांना असं वाटतं पहिले कसं गुलर राहायची, गुलरने मारायची वगैरे ना, तर तसं वाटतं गुलरच सोडते का की असा मोबाईल धरला कॅमेरा धरला का ते एवढे राहते तर पण पटापट पटापट उडून जातात. माझा फोन बघ बघूस तर किती कळतं त्यांना बघा, मुख्य प्राण्यांनासुद्धा कळतं. आणि मैत्रिणींनो सकाळी सकाळी रोज अशी चक्कर मारत जा, मी मारते, मला फरक आहे, तुम्ही पण मारत जा. वयाच्या मानाने चाळीसच्या नंतर पन्नास, आता माझं वय आहेच पन्नास.
तर मग ना आपलं काय करायचं, चांगलं मार्गदर्शन करायचं, चांगलं सांगायचं काम करायचं. कोणी कसंही असो आपल्याला त्याच्याशी काही घेणं नाही, आपण इकडं तिकडं बघायचं नाही, आपलं काम करत राहायचं. बघा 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 आता मी लांबून घेतला, खूप लांबून घेतला आणि काय कॅमेरा झूम केला तर इतके ह्याच्यापेक्षा जास्त, आणि तरी मला बघितलं ना तर ते उडून चालले. तर कसं कळलं त्यांना कसं नाही मैत्रिणींनो, मला काहीच समजत नाही आहे. आणि ते आपण तीन चार गोष्टी कडे लक्ष देऊन काम करायचं. एक आपली नेत साफ ठेवायची, एक कष्ट करायचे, मनापासून कुठलंही काम करायचं आणि कर्म चांगले करायचं. आयुष्यात कधीच काही कमी पडत नाही, कुठल्या गोष्टी कमी पडत नाहीत. बघा आता हे पिंपळाचं झाड, मला इतकं ते पिंपळाचं झाड आवडतंय, असं वाटतं त्याला त्याच्या गळ्यालाच पडावं त्या झाडाच्या, खूप छान. आता खाली आलो, सकाळी सकाळी दोन गिलास पाणी प्यायचं. हे कसंही प्या तुम्ही, कोमट प्या, कसंही प्या, जसं तुम्हाला वाटलं तसं पिऊन घ्या. तर सकाळी सकाळी एक दोन गिलास पाणी प्यायचे, पोट साफ, सगळं शरीर साफ होऊन जातं आपलं. आता बाहेर झाडू मारून घेते मैत्रिणींनो चांगला. त्याच्यानंतर काल आपलं कुठल्याही गोष्टीला हात लागलेला नाही कामाला, तर मला काही बसू वाटेना गेलं, असं उभं वारं सुटलं होतं. आता किचन आवरून घेते पहिला, आधी झाडू झुडू मारला, आतरून वगैरे काढलं, किचन आवरून घेऊन साफसुथरं मस्त स्वच्छ धुवून घेते. असे घासून घ्यायचं मैत्रिणींनो, रोज चालू चालू असं घासलं का फ्रेश वाटतं, लक्ष्मी थांबती आपल्या किचनमध्ये. आणि हे बघा बघा कालच घासला नाही तर असं झाला, तर म्हणलं आधी मला दमच नाही पटली, नाही चहा नाही काही काहीच नाही. पहिलं म्हणलं आधी किचन आवरून घेऊ, झाडू मारून फडची पुसून घेऊ आणि तवा मग बाकीच्या कामाला सुरुवात करू. आता घेतलं साफसुथरं करून, हा हातच लागत नाही. इकडं बघितलं तर दुकानात राहून जातं, दुकानात बघितलं तर इकडं राहून जातं. कोणी कामाला ठेवलं तर ते कामं करती नाही मनापासून चांगले स्वच्छ, आणि मला स्वच्छ काम मनापासून करायची काम सवय लागलेली आहे, तर दुसऱ्याचं काम सरासरी पसंत पडत नाही मैत्रिणींनो. आता एक गादी झटकून घेते, खूप दिवस झाला झटकेलेली पण नाही, हातच लागत नाही. गंज करायचं राहते अपेक्षा इच्छा की आता हे करू ते करू, पण तिथपर्यंत हात पोहोचत नाही. उठ उठपळ दुकानात उठपळ दुकानात. आता पहिल्यांदा ते हे सगळ्या बेड वगैरे एकदा स्वच्छ करून घेते. चला आता फडची पुसू आपण मस्त. फडची कशी पुसायची मैत्रिणी तुम्हाला मी सांगते. आमची पूजा येते ना तर नुसती अशी कोरडी कोरडी फडची पुसती. फडची पुसायचं माप आणायचं होतं मला त्या दिवशी मॉलमधून, पण आता दुसऱ्या वेळेस गेले आणू तिथून. मग आलाचं छान फडची एक पहिला हात असा ओल्या कपड्याला मारून घ्यायचा असा चांगला, आणि दाबून फडची पुसायची, वरची वरी नाही फडची पुसायची, इतकी चमाचमा फडची करती आणि असं घरातून उठू असं उठूशी वाटणार नाही अशी फडची पुसायची. आपण काय आता ते माझ्याकडे पोरी सोरी येतात त्यांना कामाला कधी अधूनमधून, तर त्यांना वरची वरी फडची पुसतात, तर मला त्यांची फडची अजिबात नाही आवडत. बघा आता पहिला एक हात मारून घेतला आणि आता दुसरा असा हात मारून घ्यायचा मैत्रिणींनो, ते अशी फडची पुसून घ्यायची. आता आधी सगळे कामं करून घेऊ आणि नंतर बाकीचं बघू पुढचं काय येतं. तर ही रोजची अशी रुटीन राहते. पण मग आता दुकानाचं बघावं लागतंय. तुम्ही बघितलं ना, दुकानात तसाच माल पडलेला, तर त्याला कधी हात लागन लावायला, कधी नाही. त्या पूजानं काय केलं, बिस्किटावर वजन टाकून दिलं, साबणी सुबणी तिला कळायला पाहिजे बिस्किटाचा चुरा पण मग ते कसं आपल्याला आयडिया आहे ना, त्यांना एवढी आयडिया आहे का नाही माहीत नाही, चुरा होईल का नाही होईल, गिऱ्हाईकं कसे घेतील, मालामोगाची मालामोलाची वस्तू आणलेली आहे, तीस तीस चाळीस चाळीस रुपयाचे बिस्किट एक एक, तर त्याचा चुरा झाला तर कोण घेईन त्याला, गिऱ्हाईकाला पण पैसे द्यावं लागतात ना, तर गिऱ्हाईकं कसे घेतील सांगा बरं. तर अशी काळजी घ्यावं लागते, दुकानात पण घ्यावं लागते. आता हे किचन पुसून घेते, असं दाबून हाताने छान काना कोपरा पुसला का इतकं मला छान वाटतं, नाही तर मग नाही पुसलं का करमतच नाही दिवसभर, असं काहीतरी हरवल्यानंच वाटते, काय झालं काय झालं काय झालं. आता हे रॅक बघा, माझ्या रॅकवरनं अजिबात मी प्लास्टिकचे भांडे ठेवत नाही मैत्रिणींनो, जास्त करून प्लास्टिकचे भांडे ना किचनमध्ये ठेवलेच नाही पाहिजे. किचनमध्ये चांगलं नाही दिसत की सगळं गचा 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 मचा, तर मोजकंच ठेवलं पाहिजे. झाली आपलं सर्व आवरून, फडची पुसून झाली, इकडं पाणी पण गरम झालं. आता आपण फ्रेश होऊ झाले. याच्यातनं काय करायचं आपल्याला, आता कपडे भिजू घालायचे. चा कपडे भिजवताना कशी काळजी घ्यायची, निरमा जास्त टाकायचा भिजवताना आणि कपडे भिजू घालायचे, साबण पण कमी लागते आणि कपडे पण भिजल्या जाते चांगले. आणि आपण काय करायचं, निरमा थोडासा टाकला ना तर कपडे भिजल्या चांगले जात नाहीत आणि येळेवर किती साबण लावा कपड्यांना, किती वळसा, साबणाचं नुकसान आणि कपडे चांगले निघत नाहीत. तर अशी काळजी घ्यायची सगळ्या गोष्टींची. झालं आता आंघोळ पांघोळ झाली, फ्रेश झाले. हे आत्ता थोडं बरं वाटलं जराशी, चहा पिऊशी वाटतंय आता, तर आता चहा करायचा आहे. तर ही असे आपले अजून बाकी तर कामं सगळे आहे पुढचे. आज शनिवार, साबुदाणा वगैरे करायचा, भिजत टाकायचा. तर.